नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी साधा सिंपल असा काठ पदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपण गळपट्टी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे दोन अस्तरचे तुकडे जोडून घेत आहे, म्हणजे अखंड गळपट्टी आपल्याला बनवणं सोपं होईल. इथे हे जोडून झाल्यानंतर आपल्याला कॅनव्हास पेपर याला जोडायचा आहे. इथे मी आखून ठेवलेला आहे कॅनव्हास पेपर, त्याला मधोमध आपण शिलाई घालायची आहे. शिलाई देऊन झालेली आहे. आता जादाचा जो भाग आहे तो आपल्याला इथे कापून टाकायचा आहे आणि तिन्ही साईडने आपल्याला दुमडून देखील घ्यायचा आहे. अशा प्रकारे दुमडून घेऊन शिलाई त्यावर द्यायची आहे. यावर आखताना जरा माझ्याकडून चूक झाली, त्याच्यामुळे जास्तीत जास्त रेषा दिसत आहेत आखलेल्यावर. इथे साधा पंचकोनी गळा आहे हा. याला मी लेसचा वापर कुठेही करणार नाही, काठाचाच थोडा भाग इथे मी काढून यावर डिझाईन करून दाखवणार आहे. इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. अस्तरसाठी कस्टमरने ब्लाऊज पीस दिला होता, तो मी इथे जोडून घेत आहे. दोन्ही असं सुळसुळीत असल्यामुळे जरा वेळ लागला जोडायला. यानंतर जादाचं जे कापड आहे ते आपल्याला कापून घ्यायचं आहे. पटापट होणारे अशी साधी सोपी ही डिझाईन आहे. त्यानंतर इथे मी मधोमध नॉच देऊन घेतलेला आहे, जेणेकरून मला मध्यभागी रेषा अशी सरळ आखायला सोपं पडेल. मोठी पट्टी असेल तर पट्टीने आखून घ्यायचं किंवा टेप लावून, आणि त्याच्यावर गळपट्टी ठेवायची आहे. पिना लावल्यात तरी चालतं आणि आखून घेतलेल्या रेषेवर आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. कॅनव्हास पेपर लावून शिवलेले गळे अगदी परफेक्ट येतात आणि अगदी व्यवस्थित बसतात पाठीला. आता हा एक्स्ट्रा जो कापड आहे तो आपल्याला इथे कापून घ्यायचा आहे. त्यानंतर जिथे कॉर्नर आहेत तिथे आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहे. इथे जरा जाड कापड होतं त्यामुळे वेळ लागला. त्यानंतर आपल्याला इथे दाब शिलाई देऊन घ्यायची आहे.
दाब शिलाई देऊन झाली की आपला हा गळा तयार झाला. सगळ्या फिनिशिंग सकट हा गळा तयार झालेला आहे. आता आपण नेहमीप्रमाणे टक्स मार्किंग करून घेऊयात. 4.5 इंचाचा टक्स मार्किंग करून त्यावर मी 2 वेळा शिलाई देऊन घेतलेली आहे. यानंतर दुसऱ्या साईडचा टक्स देखील मी तयार करून घेतला. आता ही छोटीशी पट्टी मी काठापासून तयार केलेली आहे, एका साईडला दुमडून घेऊयात, म्हणजे आपल्याला ती लेसचा जसा वापर करतो त्याप्रमाणे वापरता येईल. आता बघा, काठावर एका साईडला वेगळा कलर असतो, जिथे साडी संपते तिथे, मग मी तो कट करून घेतला आणि आता इथे व्यवस्थित दुमडून असा काठ लावून घेणार आहे. सावकाश अगदी दुमडायचा आणि अशा प्रकारे कॉर्नरला एक चूण द्यायची मोठी आणि सावकाश शिलाई करायची. जेव्हा आपल्याकडे मॅचिंग लेस नसते तसं तेव्हा अशा प्रकारे छोटासा काठ काढून आपण लेस म्हणून त्याचा वापर करू शकतो. इथे प्रत्येक कॉर्नरला ब्लाऊज वळवून घ्यायचा, एक चूण द्यायची आणि पूर्ण हा काठ लावून घ्यायचा आहे. आपण कुठच्याही शेपमध्ये, चौकोनी शेपमध्ये हा काठ लावू शकतो. आता दुसऱ्या साईडने आपण शिलाई घालून घेऊयात. कॉर्नरला परत एकदा स्टिच करून घ्यायचं, जेणेकरून तिथे तो काठ उभा राहणार नाही आणि पूर्ण अशी लेस ही लावून घ्यायची आहे. साधी सोपी अशी ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. याच्या बाजूला आपण मणी वगैरे देखील लावू शकतो काठाने एकदम. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.